आजची पिढी म्हणजे नव्या युगाची सुरुवात करणारी, विज्ञान तंत्रज्ञानाच्या साह्याने झपाट्याने पुढे जाणारी, पण त्याचवेळी अनेक अडचणींना सामोरे जाणारी पिढी आहे. आजची तरुणाई इंटरनेट, स्मार्टफोन, सोशल मीडियासारख्या गोष्टींमध्ये पारंगत असली तरी अनेकदा त्यांच्या जीवनशैलीत असंतुलन दिसून येते. पूर्वीच्या पिढ्यांमध्ये संयम, शिस्त, कष्टाची तयारी आणि संस्कार यांचा प्रभाव होता. आजच्या पिढीमध्ये जरी ज्ञान आणि माहितीचा खजिना उपलब्ध असला तरी संयम, सहनशीलता आणि सामाजिक जबाबदारी कमी होताना दिसते. मोबाईल, गेम्स, सोशल मीडियाच्या आहारी गेलेल्या अनेक तरुणांना वास्तवाशी नाते तोडताना पाहिलं जातं. पण त्याचवेळी हीच पिढी आपल्या बुद्धिमत्तेने जगभरात नाव मिळवते आहे. स्टार्टअप्स, नवकल्पना, संशोधन या क्षेत्रात आजची पिढी आघाडीवर आहे. सामाजिक प्रश्नांबद्दल जागरूकता, स्त्री-पुरुष समानता, पर्यावरण रक्षण यासारख्या मुद्द्यांवर विचार करणारीही हीच पिढी आहे. निष्कर्ष: आजची पिढी ही संधी आणि संकट यांच्या मधोमध उभी आहे. योग्य मार्गदर्शन, चांगले संस्कार आणि सकारात्मक दृष्टिकोन दिल्यास ही पिढी देशाला नवी दिशा देऊ शकते. तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून ही पिढी प्रगतीची नवी वाटचाल करू शकते, पण त्यासाठी त्यांना जुन्या पिढीचे अनुभव आणि मार्गदर्शन यांचीही तेवढीच गरज आहे.